कोल्हापुरात घरफोडी करणारी टोळी जेरबंद पंधरा गुन्ह्यांचा पर्दाफाश एकवीस लाखांचा ऐवज जप्त कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागात बंद घरे लक्ष करून घरफोडी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत पोलिसांनी मोठी कामगिरी बजावली आहे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि शाहूवाडी उपविभागीय पोलिसांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई करत दोन सराईत चोरांना अटक केली असून तब्बल पंधरा घरफोडी प्रकरणांचा उलगडा करण्यात आला आहे या टोळीच्या ताब्यातून पोलिसांनी एकशे सदतीस ग्रॅम सोने बाराशे शहाऐंशी ग्रॅम चांदी आणि इतर चोरलेले साहित्य असा एकूण लाख सहाशे जप्त केला आहे या कारवाईमुळे जिल्ह्यात काही दिवसांपासून वाढलेल्या घरफोडीच्या घटनांना आळा बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे या प्रकरणी पोलिसांनी सुभाष शंकर काळे याला सोळा जुलै रोजी सांगली फाटा कोल्हापूर येथे सापळा रचून ताब्यात घेतले चौकशीत त्याने सागरचंदू साळुंघे याचे नाव उघड केले त्यानंतर त्यालाही अटक करण्यात आली या दोघांनी रात्रीच्या वेळी झायलो गाडीतून फिरत ग्रामीण भागातील बंद घरे फोडल्याची कबुली दिली आहे ही कारवाई कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली विशेष मोहिमेचे नेतृत्व पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी केलं तपासामध्ये पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व सायबर पोलिसांची महत्वाची भूमिका राहिली आरोपींच्या इतर साथीदारांचा शोध सुरू असून पुढील तपास वेगाने सुरू आहे Hey there! Subscribe to my channel. And also press this bell icon.